Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर बघा मग, आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. कारण बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन बघून कंटाळा येतो. काहीतरी वेगळी, युनिक, झटपट तयार होणारी आणि एकदम सोपी अशी ब्लाऊज डिझाईन बनवायची असते, पण कशी बनवावी हे सुचतच नाही. तर आजची जी काही डिझाईन आहे तर ही एकदम सोपी आहे. महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला ह्या डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे. त्याचबरोबर खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स, जेणेकरून डिझाईन छान फिनिशिंगसहित ते नक्कीच रेडी होईल आणि कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. त्याचबरोबर ही जी काही डिझाईन आहे त्यामुळे नक्कीच आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आहे, कारण बऱ्याचदा साडीचं लुक हे ब्लाऊजवर डिपेंड असतं. सो असं छानसा ट्रेंडिंग ब्लाऊज तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक आहे आणि I hope तुमच्या कस्टमरला सुद्धा ही डिझाईन नक्कीच आवडेल. सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ब्लाऊज डिझाईन बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे.
हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ब्लाऊजचा बॅकनेक इथे मी ऑलरेडी कटिंग करून घेतलेला आहे. तर अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक असं दोन्ही. त्याचबरोबर बघा, इथं साडीला आणि ब्लाऊजला कॉन्ट्रास्ट असा मॅच होणारा कपडासुद्धा घेतलेला आहे डिझाईन बनवण्यासाठी. तर बघा मग, या दोन्ही कलर कॉम्बिनेशनमध्ये आज आपण खूप छान अशी न्यू स्टाईलची पॅचवर्क डिझाईन बनवणार आहोत. तर बघा मग, अस्तर ब्लाऊज पीस दोन्ही कटिंग झालेलं आहे. तर सगळ्यात आधी आता गळ्याची मार्किंग आपण जो काही अस्तरचा बॅकनेक आहे त्यावर करणार आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार ह्या डिझाईनसाठी कशी मार्किंग कटिंग करायची तर हे सहज लक्षात येईल. तर बघा, हा जो काही ब्लाऊज आहे तर त्या ब्लाऊजची उंची आहे इथे हे बघा 13 आणि 1 इंच मार्जिन, तर असं टोटल आपण 14 इंचाला मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर बघा, इथून घेतलेलं आहे 2.5 गळा रुंदी आणि 5.5 शोल्डर. त्या 2.5 इंचाची गळा रुंदीची एक मार्किंग आपण इथे करून घेऊयात. आणि त्यानंतर बघा, इथून आता आपण टाकलेलं आहे 5.5 मुंडा आणि 1.5ला मार्किंग करून बॅक साईडचा मुंड्याचा शेपसुद्धा इथे आपण दिलेला आहे. आणि इथे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन, 8 अधिक 1.5 असं टोटल 9.5 इंचाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा मग यानंतर आता जो काही अस्तरचा पार्ट आहे त्यावर गळ्याची मार्किंग करूयात. जेवढा गळा असेल त्यामध्ये आपण अर्धा इंच मार्जिन असं टोटल मार्किंग करायची. तर मी इथे 10ला मार्किंग केली, 2.5 इंच गळा रुंदी आणि बघा हा बॉक्स सगळ्यात आधी ड्रॉ करून घ्यायचा, कुठलाही गळा असो तरी. त्यानंतर बघा इथून मी 3ला मार्किंग केली आणि बघा ह्या पद्धतीने शेप देऊन घेतलेला आहे. आणि त्यानंतर बघा आता इथून ह्या याला मॅच होणारा मग मी थोडंसं अर्धा इंच पुन्हा वरती घेतलेला आहे. ठीक आहे, कारण की इकडचा मुंड्यातला शेप आणि तो सुद्धा मॅच होणं खूप गरजेचं आहे त्यामुळे. आणि 3पेक्षा जास्त खाली घेतलं की मुंड्याचं तिथे शेपसुद्धा छान दिसत नाही. आणि बघा मग हा जो काही मधला आकार होता गळ्याचा तर तो इथे आपण कटिंग करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा आता सगळ्यात आधी काय करायचं आहे, इथे आपण कॅनव्हास पेपर ठेवून जो काही आपण मुंड्याच्या साईडला पॅच तयार करणार आहोत तर त्याची मार्किंग आणि कटिंग आपण इथे करून घेऊयात. तर बघा मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि तो या पद्धतीने इथे ठेवायचा, डबल फोल्ड करून ठेवलेला आहे बघा. आणि मग तुम्ही इथे बघू शकता इथे फेंट फेंट मार्किंग दिसते तर ती आपण डार्क करून घेऊयात. ठीक आहे, आणि इकडच्या साईडची सुद्धा आणि इथून सुद्धा. तर बघा आता ही जी काही मार्किंग केलेली आहे तर ती आपण आता दुसऱ्या साईडला सुद्धा करून घेऊयात, म्हणजे दोन्ही साईडचं काय होईल, सेम होईल आणि आपल्याला ते कटिंग स्टिचिंग करताना सोपं जाईल, पॅचेसचे शेपसुद्धा व्यवस्थित येतील त्यासाठी. हे बघा, ठीक आहे. आता बघा हे दोन्ही पॅचेसची मार्किंग आपण दोन्ही साईडने करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघा आता थोडंसं एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे, फक्त किंचितसं, जास्त पण नाही, कारण की फक्त एक लाईन दोन्ही साईडने एक्स्ट्रा असलं तरी चालेल. फक्त मुंड्याच्या बाहेर मी थोडा एक्स्ट्रा ठेवलेला आहे कारण ते कमी पडायला नको म्हणून. ठीक आहे, आता बघा याला आपल्याला जो काही मेन फॅब्रिक यूज करणार आहोत तर तो आपण इथे कटिंग करून घेऊयात. तर बघा हा कॉन्ट्रास्ट कपडा आपण इथे यूज करणार आहोत, तर तो कसा बसतोय तर बघा असा बसतोय. ठीक आहे, तर मग आता कटिंग करून घेऊयात, थोडं किंचितसं मार्जिन ठेवूयात म्हणजे मग आपल्याला ते स्टिच करताना सोपं जाईल, कमी वगैरे पडायला नको त्यासाठी. आणि हे जे काही पॅचेस आहेत तर हे आपण डायरेक्ट आता बॅकनेकवर लावणार आहोत, त्यामुळे मग इथे अस्तरची गरज नाही आहे. तर बघा हे दोन्ही साईडनी ह्या पद्धतीने ठेवून घेतले आणि आता आपण कडेकडेने जी काही मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच इथे टीप मारून घेऊयात. तर तुम्ही आधी बाकीचं स्टिच करू शकतात ब्लाऊज, त्यानंतर हे पॅच रेडी करू शकतात, बट आता कटिंगच केलेली आहे तर आपण म्हटलं चला आधी हे पॅचेस जोडून घेऊयात, कारण की याचे धागे वगैरे निघण्याचे चान्सेस जास्त असतात त्यामुळे. आणि जी मार्किंग होती एक्झॅक्टली त्यावरच आपण इथे टीप मारून घेतलं. सेम त्याच पद्धतीने बघा आता दुसऱ्या साईडचा जो काही कॅनव्हास पेपर आणि मेन फॅब्रिक आहे तर ते सुद्धा आपण सेम त्याच पद्धतीने जोडणार आहोत. लक्षात राहू द्या, जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच टीप मारायची आहे, आतमध्ये किंवा बाहेर करू नका, कारण की मग त्यावर आपल्याला पुढचे स्टेप करणं सोपं जातं आणि लुकसुद्धा ब्लाऊजला छान येतं त्यासाठी.
ठीक आहे, तर बघा आता दोन्ही आपण इथे जोडून घेतलं. त्यानंतर काय करायचं, आता जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे ब्लाऊजचा, म्हणजे मेन फॅब्रिक आपण जे काही कॉन्ट्रास्ट घेतलेला आहे तर त्याचं ह्या पद्धतीने बघा कटिंग करून घेतलेलं आहे. सगळ्या साईडचं करायचं आहे, याचा शेप वगैरे चेंज होणार नाही, याची जरा काळजी घेतच कटिंग करायची. तर बघा परफेक्ट कटिंग केली. सेम त्याच पद्धतीने हा दुसरा पण साईडचा पॅच आपण इथे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून परफेक्ट असं इथे रेडी करून घेऊयात. हे बघा, ठीक आहे, दोन्ही पण एकदम छान परफेक्ट फिनिशिंग सहित आता इथे आपले रेडी झालेले आहेत. आता बघा काय करायचं, तर पुढची स्टेप आहे की इथे तुम्ही याला पायपिंग करू शकतात किंवा लेस वगैरे लावू शकतात. तर मी इथे बघा रेडीमेड गोल्डन कलरची पायपिंग घेतलेली आहे, ती रेडीमेड आहे, त्यामुळे मग आता त्याला आणि पायपिंग करताना सिंगल फूट यूज केलं की फिनिशिंग छान येते, त्यामुळे मग मी इथे सिंगल फूट लावून घेतलं. आणि बघा ह्या पद्धतीने पायपिंग ठेवायची आहे आणि जी काही आतली नॉट आहे ना त्याच्या एकदम कडेकडेने आपल्याला इथे टीप मारायची आहे, एकदम जवळून ना, म्हणजे ती आतमध्ये नंतर फोल्ड व्यवस्थित झाली पाहिजे, जेवढं शक्य आहे तेवढं जवळून. ती जी काही आतली नॉट आहे त्यावर टीप यायला पण नको आणि खूप कडेने पण नको, एकदम जवळून आली पाहिजे. हे बघा एक साईडचं लावलं, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण लगेचच कंटिन्यू लावून घेऊयात, म्हणजे दोन्ही पण आपले इथे सोबतच रेडी होतील. तर इथे सुद्धा एकदम जवळून टीप मारायची आहे, तुमच्या लक्षातच येईल बघा की एकदम जवळूनच इथे आपण टीप मारून घेत आहोत. आता बघा ही टीप मारून झाल्यानंतर काय करायचं आहे, हे बघा ह्या पद्धतीने आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि आता वरच्या साईडला इथे आपल्याला टीप मारायची आहे. तर बघा ह्या स्टेपने काय होतं की पायपिंग एकदम परफेक्ट गोलाकार लागली जाते, तुमच्या लक्षात येईल इथे आपण काही कट्स वगैरे मारलेले नाही आहे, तरीसुद्धा एकदम एकसारखी परफेक्ट अशी गोलाकार लागली गेलेली आहे. जर का तुम्ही डायरेक्ट लावली असती तर एवढी प्रॉपर ती लागलीच नसती, त्यामुळे आधी सरळ कपड्यावर लावायची आणि त्यानंतर ती आतल्या साईडने फोल्ड करायची, म्हणजे खूप छान परफेक्ट फिनिशिंगसहित आपली ही पायपिंग इथे तयार झालेली आहे. बघा तुम्ही बघू शकतात खूप छान एकसारखी आहे आणि एकसारखी असेल तरच डिझाईनला ब्लाऊजला लुक छान येतं. तर हे बघा दोन्ही साईडला छान परफेक्ट फिनिशिंगसहित आता इथे आपण ही गोल्डन रेडीमेड पायपिंग लावली. त्यानंतर आता हा पार्ट रेडी करूयात. तर बघा ब्लाऊजचा कपडा सरळ ठेवायचा, त्यावर अस्तरचा कटिंग केलेला गळा इथे ठेवून घेतलेला आहे आणि इथे आपण पिना लावून घेऊयात, म्हणजे ते स्टिचिंग करणं सोपं जाईल आणि गळा रुंदी वगैरे व्यवस्थित पकडायची आहे बरं का, कमी जास्त होऊ देऊ नका. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला बघा इथे ॲक्च्युली बघा सिंगल फूटच राहिलं होतं, तर मग मी ते चेंज करून घेते. आपल्याला आता बाकीचा ब्लाऊज शिवण्यासाठी रेग्युलर फूट लागणार आहे, लक्षात राहू द्या. फक्त पायपिंग करायची होती त्यासाठी आपण सिंगल फूट इथे लावून घेतलं होतं. तर बघा सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडला साधारणतः पाव इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर एकसारखी सगळ्या साईडने येण्याची काळजी घ्यायची, म्हणजे गळ्याचा शेप वगैरे चेंज होणार नाही, कारण की गळ्याचा शेप खूप इम्पॉर्टंट असतो आणि त्यावर आपलं डिझाईन ब्लाऊज वगैरे सगळं डिपेंड असतं.
तर बघा व्यवस्थित अतिशय काळजीपूर्वक थोडं थोडं पकडत इथे मी पाव इंचाचं मार्जिन ठेवून गळ्याच्या साईडला टीप मारून घेतली. त्यानंतर लगेचच बघा आता कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून आपण टीप मारूयात. ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही फिनिशिंग सहित सोबतच रेडी होतं आणि इथे कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा पडत नाही. तर बघा खाली जे काही एक्स्ट्राचं होतं मेन फॅब्रिक ते कटिंग केलं आणि त्यानंतर गळ्याच्या मधलं जे काही आहे मेन फॅब्रिक तर ते इथे आपण कटिंग करून घेऊयात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गळ्याला छोटे छोटे कट्स मारायचे, जेणेकरून आपण ज्यावेळेस हा पार्ट सरळ करू त्यावेळेस गळ्याच्या साईडला व्यवस्थित फोल्ड झालं पाहिजे आणि शेपसुद्धा आपल्याला जसा पाहिजे तसं यावा, यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, नाहीतर बऱ्याचदा कानाकोपरे व्यवस्थित फोल्ड होत नाही. आणि बघा ह्या पद्धतीने सरळ करून घ्यायचं आहे. पुन्हा हे व्यवस्थित प्रॉपर बाहेर काढायचं आहे बघा कमरेच्या साईडला पण आणि गळ्याच्या साईडला पण. आणि सगळ्यात आधी आता आपल्याला गळ्याच्या साईडला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडणार नाही. तर हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, तर हा लक्षात राहू द्या. बऱ्याचदा गडबडीमध्ये आपण काय करतो, पटपट पटपट दाबटीप देतो आणि मग काय होतं, सगळं आपलं अस्तरचा कपडा वरती दिसतो आणि गळ्याची ब्लाऊजची संपूर्ण फिनिशिंग बिघडते. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक दाबटीप द्यायची आहे. बघा फिनिशिंगनेच लक्षात येईल, परफेक्ट असा गळ्याचा आकारसुद्धा आलेला आहे. त्यानंतर बघा लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा आपण दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे परफेक्ट फिनिशिंग सहित आपला हा बॅक पार्ट रेडी होईल. आणि तुम्ही बघू शकतात की फिनिशिंग खूप छान आलेली आहे बघा गळ्याची पण आणि कमरेच्या साईडची पण. आणि आता तुमच्या लक्षात आले असेल इथे कमरपट्टी लावण्याची गरज नाही आहे, गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही सोबतच छान परफेक्ट फिनिशिंग सहित रेडी झाला. आणि बघा त्यानंतर मग आता आपल्याला अस्तर आणि ब्लाऊजचा बॅक पार्ट म्हणजे अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा एकमेकाला ह्या पद्धतीने जोडून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे जोडताना आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, इथे जास्त मार्जिन आपल्याला पकडायचं नाही आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की अस्तर आपलं परफेक्ट कटिंग असतं आणि ब्लाऊजचा कपडा आपण थोडा एक्स्ट्रा कट करतो, कारण ते आपल्याला स्टिचिंग करताना सोपं जावं म्हणूनच मग हे जोडून आपण एक्स्ट्राचं कट करून घेतो डिझाईन बनवण्याच्या आधीच. आणि बघा मग त्यानंतर जे काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक आहे तर तो कटिंग करून घ्यायचा आणि परफेक्ट मापाचा बॅक पार्ट आता आपल्याला इथे रेडी करून घ्यायचा आहे. तर ही जी काही स्टेप आहे तर ही खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. गळा रेडी झाला की पहिल्यांदा हे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून जो काही एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो कटिंग करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा डिझाईन बनवण्यासाठी. आणि बघा त्यानंतर आता बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर सेंटरपासून 4.5 आणि उभा 4चं असं मार्किंग केलेली आहे बघा इथे.
आणि जी मार्किंग आहे एक्झॅक्टली त्यावरच आता आपण टक्स टाकून घेऊयात. तर टक्स हे नेहमी बघा ह्या पद्धतीने तिरके टाकायचे असते, त्याला नेहमी डबल टिप द्यायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाली 2-3 टिपा मारून लॉकसुद्धा करून घ्यायचं. म्हणजे काय होतं की ते लवकर ओपन होण्याचे चान्सेस नसतात आणि ते लवकर ओपन झालं नाही तर ब्लाऊजसुद्धा आपला खराब होत नाही लवकर. तर बघा दोन्ही साईडला परफेक्ट असे टक्स आपण इथे टाकून घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला हा बॅक पार्ट सरळ करून दाखवते कसे व्यवस्थित छान फिनिशिंगचे टक्स आलेले आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा हे जे काही पॅचेस बनवलेले आहेत आपण तर ते आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे. तर बघा इथे मी मार्किंग करून घेते आधी, म्हणजे मग ते आपल्याला लावणं जरा सोपं जाईल. ठीक आहे, तर बघा मग आता काय करायचं, जे काही आपण पॅचेस तयार करून घेतलेले आहेत तर ते इथे लावण्याच्या आधी आपल्याला इथे गळ्याच्या जो काही डिझाईन आहे मधली तिथे सुद्धा थोडंसं त्रिकोण करून लावायचे आहेत. तर बघा ते त्रिकोणसाठी मी इथे चौकोन कट करून घेते. तर 7-8 चौकोन आपल्याला इथे सफिशियंट आहे आणि इथे 2x2चे कटिंग केले तरीसुद्धा चालेल. तुम्हाला जर का मोठे हवे असेल तर तुम्ही इथे 2.5 बाय 2.5चं सुद्धा करू शकता, म्हणजे 2.5 रुंदी आणि रुंदी आणि उंची दोन्ही पण सेम, म्हणजे त्याला 2x2 किंवा 2.5 बाय 2.5 जेवढे इंचाचं तुम्हाला घ्यायचं आहे तेवढं. आणि बघा ते पॅचेस तयार केल्यानंतर जो काही कपडा उरलेला होता तर त्यामध्ये आपण हे चौकोन कट करून घेतलेले आहे. ठीक आहे, तर बघा आता काय करायचं आहे, हे बघा तुम्हाला मोजून दाखवलं हे ते आहे 2x2चे. तर हे बघा आता ह्या पद्धतीने ते फोल्ड करून आपल्याला हे त्रिकोण सिंपलसे त्रिकोण रेडी करायचे आहे. हे बघा, तर लक्षात राहू द्या, सेम ह्याच पद्धतीने सगळे त्रिकोण बनवूयात. त्रिकोण बनवण्याच्या बऱ्याच पद्धती असतात पण ही एकदम सोपी पद्धत आहे आणि यामुळे काय होतं की त्रिकोणसुद्धा व्यवस्थित एकसारखे रेडीसुद्धा होतात. सो ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा नक्की ते बनवू शकतात. तर बघा मग मी इथे ॲक्च्युली आपल्याला 7-8 तरी लागणार आहे, मग त्यानुसार आपण इथे रेडी करून घेऊयात. जास्त झालं तर ठीक आहे, कमी पडलं तर एखादं करता येईल, बट ठीक आहे आता सध्यापुरतं आपण एवढे इथे तयार करून घेतलेले आहे. तर बघा ते सेपरेट कट करून घेऊयात आणि त्यानंतर ह्या पद्धतीने कडेचं एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचे ते आपल्याला इथे रेडी करून घ्यायचे आहे. हे बघा, ठीक आहे, आता हे तयार झालेले त्रिकोण आपण इथे लावून घेऊयात. तर बघा मार्किंग मगाशी म्हणूनच केली होती, तर त्याच्या शेजारून आता आपल्याला हे बघा त्रिकोण ह्या पद्धतीने लावून घ्यायचे आहे. तर ह्या जो काही मधला गळ्याचा आकार आहे तर त्या आकारात जेवढे बसतील तेवढे त्रिकोण इथे लावायचे आहे. तर बघा ऑरेंज कलरचा ब्लाऊज पीस आहे ॲक्च्युली आणि ऑरेंज येलोइश आणि त्यावर हे रेड कलर ॲक्च्युली खूप उठून दिसतंय. तर तुम्हीसुद्धा कॉन्ट्रास्ट कपडा असा यूज केला की छान अशी डिझाईन तुमचीसुद्धा नक्कीच रेडी होईल.
ठीक आहे, हे बघा तर लावून घेतलेले आहे. थोडेसे धागे वगैरे असतील तर ते कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा आता इथे आपण जो काही मध्ये त्रिकोण लावले तर तिथे एक लेस लावून घेऊयात आणि मग त्यानंतर पुढचं जे काही आहे तर ते आपण पॅचेस म्हणजे जे काही आपण आता बघा ते शोल्डरपासून मुंडापर्यंत तयार केलेले आहेत तर ते लावून घेऊयात. तर बघा इथे मी गोल्डन कलरची डिझायनर लेस घेतलेली आहे, तर तुम्ही सुद्धा अशी यूज करू शकतात. ॲक्च्युली गोल्डन कशावर पण मॅच होतात, त्यामुळेच मग मी इथे गोल्डन डिझायनर लेस थोडी घेतलेली आहे. तर बघा व्यवस्थित गळ्याच्या साईडने लावली आणि ह्या जी काही लेस आहे तर तिथे सुद्धा आता मी डबल टिप देऊन घेते, म्हणजे ती व्यवस्थित पॅक इथे लागली जाईल. ठीक आहे, आता बघा ह्या मधला शेप तर आपला रेडी झालेला आहे. त्यानंतर आता आपण हे कडेचे जे काही पॅचेस तयार केले होते तर ते इथे लावून घेऊयात. हे बघा तर ते व्यवस्थित बसताय का तर ते आधी चेक केलं, व्यवस्थित बसताय. तर आता बघा इथे मग आपण टीप मारून घेऊयात. तर व्यवस्थित एकसारखे पकडायचे आहे, कमी जास्त वगैरे वर खाली होऊ देऊ नका. हे बघा इथून बरोबर इथपर्यंत. ठीक आहे, आता ही टीप मारून झाल्यानंतर काय करायचं बघा आतल्या साईडने पण टीप मारून घेऊयात, म्हणजे थोडंफार एक्स्ट्राचं असेल तर ते कट करून आपल्याला परफेक्ट मापाचं इथे रेडी करता येईल. हे बघा इथून आणि इथे शोल्डरला सुद्धा टीप मारून घेतलेली आहे, म्हणजे सगळ्या साईडने तो पॅच आता आपण ब्लाऊजच्या बॅकनेकला परफेक्ट केला. इथे बघा थोडंसं टीप उसली गेली होती, म्हणजे टीप मारताना ती जराशी त्या नॉटवर आली नव्हती जी काही आपण पायपिंग लावलेली आहे ना त्यावर, तर म्हणून टीप मारून घेतली. आणि बघा आता हे एक्स्ट्राचं जे काही पॅचेस आहेत तर ते आपण रेडी करून बघा परफेक्ट असं लावून घेतलं. सेम त्याच पद्धतीने बघा आता दुसऱ्या साईडचं सुद्धा आपण लावून घेऊयात. हे बघा आधी चेक केलं आणि मग बरोबर एकावर एक पकडून आता टीप मारून घेऊयात. तर लक्षात राहू द्या, टीप मारताना काही शक्यतो वर खाली होऊ देऊ नका, जसा पॅच आहे तसाच लावण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. हे बघा इथपर्यंत. ठीक आहे, आता बघा वरच्या साईडने टीप मारल्यानंतर पुन्हा आतल्या साईडने टीप मारून घेऊयात, म्हणजे मग एक्स्ट्राचा जो काही पॅच आहे तर तो कट करता येईल आणि मग परफेक्ट मापाचा इथे आपला बॅक पार्ट रेडी होईल. कारण तुम्हाला माहीत आहे की कटिंग करताना मी म्हटलं होतं थोडासा पॅच आपण साईडला एक्स्ट्रा घेऊ. बघा ते इथे एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि आर्महोलच्या तिथे थोडाफार कमी जास्त होऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही, मग ते एखाद्या लाईनच आहे फक्त, तर तेवढं आपण आता इथे कटिंग करून सेम करून घेतलेलं आहे. ठीक आहे, तर बघा परफेक्ट अशा दोन्ही साईडला ते लागले गेलेले आहे. त्यानंतर काय करायचं बघा आता मी एक इथे लेस घेते, येलो कलरचीच घेते म्हणजे ब्लाऊजला मॅच होणारी. आणि बघा थोडंसं अंतर सोडून लावून घेते, तर बघू शकतात एकदम बारीक लेस आहे, ब्रॉड नाही आहे, तर तुम्ही सुद्धा अशी छोटीशी लेस लावू शकतात. आणि जी काही पायपिंग केलेली आहे तर त्याचे आणि ह्या लेसच्यामध्ये थोडंसं अंतर सोडायचं, म्हणजे बघा रेड कलरची बॉर्डरसुद्धा दिसते आणि मग हा जो काही शेप आहे ना किंवा हा जी काही डिझाईन आहे ना त्याला अजूनच छान असं लुकसुद्धा येईल. हे बघा व्यवस्थित काळजीपूर्वक इथे एकसारखं अंतर ठेवायचं आहे. आणि बघा आता मी इथे डबल टिप देऊन घेते. तर बघा रेड कलरवर ही येलो कलरची जी काही लेस आहे तर ती अजून उठून दिसते आणि बघा अजून छान असं लुकसुद्धा आलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा ही लेस लावून घेऊयात. सेम तसंच अंतर सोडायचं आहे. आणि बघा ही लेस जी होती तर ती ही छोटी आहे तरीसुद्धा इथे शक्यतो डबल टिप द्यायची, म्हणजे ती व्यवस्थित प्रॉपर पॅक होते, लवकर बॅकनेक खराब होण्याचे चान्सेस नसतात, ब्लाऊज बॅकनेक काहीच खराब होत नाही त्यामुळे. ठीक आहे. आणि बघा इथे आता डबल टिपसुद्धा देऊन घेते. तर बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ब्लाऊजला किंवा साडीला मॅच होणारी इथे लेस लावू शकतात किंवा गोल्डन वगैरे असेल तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. आता बघा हे परफेक्ट असं लावलं गेलेलं आहे. आणि यानंतर आता इथे आपण गोल्डन कलरची रेडीमेड जे काही नॉट असते तर ती इथे लावून घेऊयात. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही इथे ब्लाऊजच्या कपड्यापासून सुद्धा तयार करू शकतात, बट गोल्डन पण कशावर सुद्धा मॅच होते, सो मी लावते. आणि साधारणतः 2.5 ते 3 इंच खाली आपल्याला ती लावून घ्यायची असते. तर बघा 2-3 टिपा देऊन व्यवस्थित लॉक केली. सेम तीच मार्किंग दुसऱ्या साईडला सुद्धा करून घ्यायची, म्हणजे काय होतं की दोन्ही पण नॉट आपल्या व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जातात, त्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे. तर बघा आता ही नॉट तुम्हाला मी बांधून दाखवते आणि गळ्याचा आकारसुद्धा एकदम परफेक्ट असा आलेला आहे. बघा बघितल्यावरच लक्षात येते. आणि फायनली आपला हा बॅकनेक पूर्ण इथे स्टिच करून झालेला आहे. तर बघा खूप म्हणजे खूप सुंदर असं लुकसुद्धा आलेला आहे. तर हा मला ब्लाऊज जरा अर्जंट द्यायचा होता कस्टमरला, त्यामुळे मग मी पूर्ण स्टिचिंगचा व्हिडिओ इथे शूट केलेला नाही आहे. बट म्हटलं चला डिझाईन छान आहे सो ती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि इथे सेंटरला सिल्क थ्रेडचे सिम्पल फॅब्रिकचे लटकन तुम्ही इथे बनवू शकतात, पण मी सिल्क थ्रेडचे लावलेले आहे. सेंटरला इथे पॅचसुद्धा लावलेला आहे, सो तुम्हीसुद्धा लावू शकतात, नाही लावला तरीसुद्धा छान लूक येते. बटन्स असेल अवेलेबल तर ते सुद्धा लावू शकतात तुमच्या आवडीनुसार. ठीक आहे. तर बघा फायनली कॉन्ट्रास्ट कपडा वापरून खूप छान न्यू स्टाईलची पॅचवर्क डिझाईन आपण इथे संपूर्ण तयार करून घेतलेली आहे. तर मी तुम्हाला या डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सही सांगितलेलं आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून अशी छानशी डिझाईन तुम्हाला सुद्धा सहज बनवता यावी यासाठी. तर अशी डिझाईन तुम्ही सुद्धा सहज बनवू शकतात आणि बनवून बघा. जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि नक्कीच ह्या ब्लाऊज डिझाईनमुळे तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला खूप म्हणजे खूप सुंदर असं लूक येईल, सो नक्की ट्राय करा. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपली डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.